अहिल्यानगर या ठिकाणी सदुसष्टवी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पार पडली. मात्र यामध्ये कुठेतरी काल आपल्याला गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं. Shivraj Rakshe यांनी लात मारली पंचांना, कॉलर धरली असे व्हिडिओ समोर आले, आरोप झाले आणि पंचांनी तीन वर्ष देखील Shivraj Rakshe याला निलंबित केलं आहे. यासाठी या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः Shivraj Rakshe आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काल जो गोंधळ उडाला त्याच्यानंतर पंचांनी निर्णय घेतला, तुम्हाला तीन वर्षासाठी निलंबित करण्यात आलं, काय सांगाल या संदर्भात?
आता त्यांनी निर्णय घेतला निलंबित करण्याचा, परंतु त्या मागचं आता कारण त्यांनी पण शोधलं पाहिजे की काल आता त्यांनी स्पष्ट सांगितलं की पंचांची चुकी झालेली आहे, पंचांची चूक स्पष्ट दिसून येते. मग तुम्ही त्यावेळेसच का ती निर्णय घेतलेला नाही? जेव्हा मी वारंवार व्हिडिओची विनंती करत होतो की अपील करत होतो की तुम्ही व्हिडिओ दाखवा आणि त्यानुसार तुम्ही निर्णय घ्या, तो निर्णय मला मान्य आहे, परंतु तुम्ही ते व्हिडिओ दाखवण्यासाठी खूप टाळाटाळ केली. तुम्ही अध्यक्ष होते, उपाध्यक्ष होते, तिथे आयोजक होते, तुम्ही व्हिडिओ का दाखवत नव्हता? हे कारण तुम्ही का तिथे दाखवलं नाही?
कुठेतरी पंचांनी जो निर्णय घेतला तो चुकीचा होता असं तुम्ही बोलताय, मात्र घडलेल्या जो जी घटना आहे किंवा जो निकाल आहे त्याच्यानंतर ते ऑब्जेक्शन असेल, अपील असेल, तुम्ही घेतलं होतं तसं पंचांना सांगितलं होतं?
हो, खेळात हारजीत असते त्याबद्दल काय नाही, परंतु जे जेव्हा ते कुस्ती पंचांनी दिली त्या त्या टायमिंगला आम्ही ऑब्जेक्शन टाकलेलं होतं त्या ठिकाणी की ज्युरीकडे अपील केली होती की ती व्हिडिओ चेक करा तुम्ही आणि मग त्यानुसार निर्णय द्या. पण तो ज्युरी व्हिडिओ बघायला बी तयार नव्हता आणि दाखवायला पण तयार नव्हता. वारंवार टाळ टाळाटाळ करत होते. आम्ही वारंवार तिथे विनंती केली पण तुम्ही व्हिडिओ ती दाखवायला टाळाटाळच करत होते आणि माझे दोन्ही खांदे मेन म्हणजे टेकले पण नव्हते. तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आणि त्यांनी स्वतः पंचांनी यावर सांगितलं की आमचा निर्णय हा चुकीचा होता. मग पंच जर पंचांचा निर्णय चुकीचा असेल तर त्यांच्यावर बी कठोर कारवाई झाली पाहिजे ना. अशीच पंच का तुम्ही ठेवताय ना संघटनेमध्ये?
टोकाचं पाऊल उचललं गेलं तुमच्याकडून, त्या मागचं नेमकं कारण काय होतं? कारण अपील केलं, ऑब्जेक्शन केलं आणि अचानक टोकाचं पाऊल उचललं.
अपील मी वारंवार केली, ऑब्जेक्शन बी मी टाकलं. जर तुम्ही ते ऑब्जेक्शन अपीलचं तुम्ही जर आम्हाला फेटाळून लावत होते सारखं वारंवार, आम्ही तुम्हाला विनंती करतोय, तुम्ही ऐकायला तयार नाही. गलीच्या बादशात तुम्ही जर आम्हाला बोलायला लागले, शिवीगाळ करायला लागले तर कोणता पैलवान हे सहन करणार आहे सांगा बरं तुम्ही?
म्हणजे पंचांनी देखील सुरुवातीला तुम्हाला शिवीगाळ केली.
हो, पंचांनी आरवीच्या भाषेत माझ्या संग बोलायला चालू केलं आणि शिवीगाळ केली, म्हणून तर मी तिथे टोकाचं पाऊल निर्णय घेतला.
आता पंचांनी तिथं काल जे आहे तर ते बैठक घेतली, त्याच्यामध्ये तीन वर्षाचा निलंबनाचा त्यांनी निर्णय दिला. तुमची पुढची भूमिका काय राहणार?
त्यांनी जी बैठक घेतली ती निलंबिताचा ज्यांनी तो प्रश्न उचलला, मग तुम्ही तेव्हाच सांगितलं की पंचांचा निर्णय चुकीचा आहे, मग तुम्ही त्या पंचांवर आक्षेप का नाही घेतला किंवा तुम्ही ते त्या ठिकाणी व्हिडिओ का नाही दाखवले? त्या टायमिंगला तुम्ही अध्यक्ष सेक्रेटरी असतील, तुम्ही शांत का बसले त्या टायमिंगला? तुमच्याकडे आम्ही तक्रार केली तर तुम्ही म्हणता आम्हाला त्याची कल्पना नाही, ते सगळं ज्युरीज पाहणार आहे. मग तुम्ही त्या ठिकाणी का बोलले नाही? आणि मग तुम्ही आक्षेप घ्यायचा, तुमच्याकडे अधिकार आहे, तुमच्याकडे निलंबन करण्याचा अधिकार आहे, मग त्या ठिकाणी तुमच्याकडे अधिकार नव्हता का व्हिडिओ दाखवायचा?
किंवा ते व्हिडिओ पाहून त्याच्यावर निर्णय घ्यायचा तुमचा अधिकार नाहीये का? आणि जर ह्या प्रकारे तुम्ही नंतर न सांगता की पंच चुकलेले, मग त्यांच्यावर कारवाई करायचा तुमचा अधिकार नाही का?
Umer Sayyed, Pudhari news, Ahilyanagar.